दुसऱ्यांवर परोपकार करणे आणि कोणाची निंदा न करणे हेच खरे सुख. प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या श्री सद्गुरू भजलिंग महाराज यांच्या चंदनओटी पूजा प्रित्यर्थ प्रवचनमालेत पहिल्या दिवशीच्या सत्रात श्री गुरु जयवंत महाराज बोधले सांगत होते. सुरुवातीला डॉक्टर जयवंत महाराज बोधले, श्रीनाथ महाराज शिरवळकर, अध्यक्ष बाळासाहेब वास्ते, संजय दुधाणे, सुदाम महाराज पिसे, प्रभाकर टेके, श्रीकांत महाराज आरोळे, भारत वास्ते, भारत लोहार यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून प्रवचनमालेस सुरुवात झाली. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण अशी या संत तुकाराम महाराज चरित्र चिंतन या विषयावर बोलत असताना देहू म्हटलं की संत तुकाराम महाराज, आळंदी म्हटलं की श्री संत ज्ञानेश्वर महाराज, pandharpur म्हटलं की विठुराया, म्हणजे या सर्व संतांनी सर्व लोकांना अध्यात्माची आवड निर्माण करून कायम लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं. खरं पाहता सामान्य माणूस हा ठराविक काळापुरताच लक्षात राहतो. त्यामुळे संतांनी केलेलं कार्य खूप मोठं असून त्याची कास सर्वांनी धरली पाहिजे. संतांनी आयुष्यभर लोकांवर उपकारच केले, कोणाची निंदा केली नाही. संतांनी प्रपंचाबरोबरच परमार्थही केला आणि तो यशस्वी केला. त्यानंतर तुकाराम महाराजांची गुरुपरंपरा याविषयी सखोल माहिती सांगून मागील 8 पिढ्यांची विठ्ठलावर असणारी अपार श्रद्धा यामुळे संत तुकाराम महाराज जगद्गुरू बनून सामान्य माणसाचा उद्धार करून आयुष्य सार्थकी बनवले. या विषयावर अनेक दृष्टांत देत जगद्गुरूच का तुकाराम महाराजांना म्हटलं ते सांगून भक्तिभाविकांना आपल्या अमृतवाणीने मंत्रमुग्ध केले. प्रास्ताविक ज्ञानेश्वर दुधाने यांनी केले. तर पुढील 2 दिवस चालणाऱ्या या प्रवचनमालेचा सर्वांनी लाभ घेण्याचं आवाहन श्री सद्गुरू भजलिंग महाराज मठाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रवचनमालेस karkamb गावच्या आणि पंचक्रोशीतील भक्तभाविक यांनी भरपूर प्रतिसाद दिला आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.